नमस्कार, मी रेश्मा चांदणे, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोरगाव, 21 जून 2025 जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे क्रीडा शिक्षक श्री हनुमंत शिवाजी जाधव, मुख्याध्यापक सदाशिव सोपान माने, उपशिक्षक बालाजी शंकर धुमाळे, उपशिक्षिका अनुराधा मुरलीधर बागलावे होते. सर्व विद्यार्थी खूप उत्साहित होते. या शिबिराचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोरगाव यांनी केले होते. कार्यक्रम सकाळी 7:30 वाजता सुरू झाला. अध्यक्ष याने समारंभाची सुरुवात कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे योगाचार्य यांनी सर्वांना योगासने शिकवले. तसेच आपण स्वतःला कसे निरोगी ठेवू शकतो याची माहिती, काही विद्यार्थिनींनी योगाचा इतिहास आणि जीवनातील उपयोगिता या विषयावर भाषण दिले. या शाळेत योग दिन निमित्त गेल्या 2 आठवड्यापासून शाळेत मोफत योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने 21 जून रोजी योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये शेकडो स्थानिक लोक आणि विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शेवटी शाळेच्या ज्येष्ठ हनुमंत शिवाजी जाधव, सदाशिव सोपान माने, बाजीराव निवृत्ती गायकवाड, बालाजी शंकर धुमाळे, अनुराधा मुरलीधर बागलावे सरांनी सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आले. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे ऑल इंडिया क्राईम न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.